नाशिकरोड परिसरातील एकलहरे रोड, सामानगाव, जगतापमाळा येथे राहणाऱ्या एका 27 वर्षीय महिलेची निर्घृण हत्या केल्याची घटना दिनांक 6 मार्च रोजी घडली होती. सुरुवातीला अज्ञात व्यक्तीकडून ही हत्या झाल्याचे बोलले जात होते. मात्र पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवत तपास पूर्ण केल्यावर भाच्यानेच मामीचा खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संशयित आरोपीने आपल्यावर संशय येऊ नये यासाठी चाकूने स्वतःच्या गळ्यावर मारून घेतला आहे. त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात पोलिसांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. उपचारानंतर संशयितास अटक केली जाणार असून त्याच्यावर नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर असे, क्रांती सुदाम बनोरिया, वय वर्ष 27, राहणार जगतापमाळा, एकलहरे रोड असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. महिलेचा भाचा अभिषेक राजेंद्र बनोरिया यांनी एकतर्फी प्रेमातून हा खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. खून झालेल्या महिलेचा पती सुदाम बनोरिया याने नाशिकरोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत गुन्हेगाराचा शोध घेतला आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी, नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, दीपक सोनार, विष्णू गोसावी, विजय टेमनर, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, दत्तात्रय वाजे, योगेश रानडे, मनोहर कोळी, नाना पानसरे, अरुण गाडेकर, संतोष पिंगळ, महेंद्र जाधव, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव अशांनी ही कामगिरी केली आहे.
नमस्कार, मी नाशिकरोड PI Ramdas Shelke. दिनांक 6 तारखेला 6/3/24ला एकलहरे औष्णिक विद्युत केंद्राजवळ जगताप मळा, जगताप चाळा आहे, त्या ठिकाणी क्रांती सुदाम बनेरिया, वय 27 वर्ष, हिची निर्घृण हत्या झालेली होती. तिचे पती ती एकत्रपणे तिथं पाणीपुरी किंवा भेळ असा व्यवसाय करतात एकलहरे या ठिकाणी. एकदम गरीब कुटुंबातील घर होतं ते जगताप मळ्यामध्ये असलेलं. आणि त्याच वेळेला त्यांचा राहणारा भाचा हा सुद्धा तिथं होता, अभिषेक सिंह म्हणून. तो 7 ते 8 महिन्यापासून तिथं राहत होता. तो जाऊन येऊन करत होता. काही दिवसापूर्वी आलेला, काही दिवस परत जायचा. तो सुद्धा पाणीपुरीचा व्यवसाय, फिरून व्यवसाय करत होता आणि त्याला जर त्याच्या गळ्यावर जखमी होते. त्यांनी खुनीने सांगितल्यामुळं त्याच्या मामानी म्हणजे क्रांतीच्या मिस्टरांनी सुदाम यांनी फिर्याद दिली आपल्याकडे दाखल केलेली होती की अज्ञात इस्मानी तिचा पत्नीचा मर्डर केलेला आहे आणि भाच्याला मारलेला आहे. परिस्थितीजन्य पुरावा आम्ही म्हणजे बघितला, त्यांनी सांगितलेलं ती खात्री केली, पण अशा वेळेला तिथं अज्ञात इसम काही मिळून आलेलं नाही. मग आम्ही दुसऱ्या एक ट्रॅकने गेलो, त्याचे मोबाईल चेक केले, इतर परिस्थितीजन्य पुरावा आणि इतर हे माहितीवरनं असं निष्पन्न झालं की हा जो भाचा आहे तो तिच्याशी अनैतिक संबंधाची मागणी करत असल्यामुळं त्या कारणामुळं आणि ती तिला पुरवत नसल्यामुळं त्या दोघांच्यात वाद झालेला होता आणि त्या वादाचे कारण वेगवेगळ्या रूपात रोज निर्माण व्हायचं आणि त्याला हाकलून लावण्याचं काम ती करणार होती, म्हणून त्याने तिचा पहिल्यांदा खून केला आणि तो खून उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलेले आहेत आणि स्वतः तो आता ॲडमिट आहे, तो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहेत. आम्ही त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे आणि ते आरोपी निष्पन्न झालेले आहे. यामध्ये सांगायचा उद्देश असा की पहिल्यांदा अज्ञात इसम सांगून एक डायरेक्शन चेंज करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्याकडचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना आमचे DCP madam Monika Raut Saheb madam, Bari Saheb ACP बारी साहेब यांनी खूप वेळोवेळी मार्गदर्शन आणि सूचना देऊन ट्रॅक तपासायचा ठरवला गेला आणि त्या ट्रॅकप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाने हा मोठ्या प्रमाणात गुन्हा ओपन केलेला आहे. API काळेसाहेब त्यांची टीम यांचं खरोखर अभिनंदन करण्यासारखं काम त्यांनी केलेलं आहे आणि या प्रकारचे आणखी काही होत असेल या हद्दीमध्ये अशा प्रकारे आमची टीम खूप चांगल्या प्रमाणे काम करेल.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.